प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यात एकाच दिवशी रेकॉर्ड ब्रेक दहा लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आणि पहिला हप्ता जमा होतोय. ही घरकुलं येत्या शंभर दिवसात पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद फुलेल. ही सर्व घरकुलं पूर्ण करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. कागल इथं पंचायत समितीच्या कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि कागल पंचायत समितीच्या वतीनं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत पाच हजार अडतीस लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आणि डीबीटीद्वारे पहिल्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ प्रमुख उपस्थित होते. स्वतःच्या डोक्यावर आपल्या हक्काचा निवारा असावा असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. घरकुलाच्या रूपानं त्याची अनेक दिवसांची अपेक्षा पूर्ती झाली आहे, असं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. जागा नसणाऱ्यांना जागा मिळवून दिल्या, अतिक्रमणं नियमित केली, वाळू टंचाईवर मात करून वाळूसुद्धा उपलब्ध करून दिली. घरकुलं पूर्ण झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी वास्तुशांती आणि उद्घाटनाच्या कार्यक्रमाला जाण्याचा योग आला त्या कुटुंबातील सदस्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मनाला मोठं समाधान मिळाल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी अंगणवाड्यांना खेळण्यांचं आणि महिला बचत गटांना साहित्याचंही वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रभारी गटविकास अधिकारी प्रमोदकुमार तारळकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई, सचिन देशमुख, सारिका कासोटे, जयश्री नाईक, सुरेखा शिपूरकर, जयदीप पोवार, राजेंद्र माने, विजय भोसले, राहुल mahadik, संग्राम सावंत, राजेंद्र सुतार आदी प्रमुख उपस्थित होते.